राष्ट्रीय सहकार साखर संघाच्या अध्यक्षपदी हर्षवर्धन पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. 50 वर्षांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच साखर संघावरती भाजपचं वर्चस्व आलेलं बघायला मिळतंय. तर राज्यसभा तिकीट नाकारल्याच्या नंतर हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय पुनर्वसन झाल्याचं बोललं जात आहे. हर्षवर्धन पाटील यांनी अमित शहा यांचे आभार मानलेले आहेत. आताची ही मोठी बातमी आपण बघतोय. राष्ट्रीय सहकार साखर संघाच्या अध्यक्षपदी हर्षवर्धन पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. 50 वर्षांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच या साखर संघावरती भाजपचं वर्चस्व आलेलं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी अमित शहा यांचे सुद्धा आभार मानलेले आहेत आणि एका अर्थाने हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय पुनर्वसन झाल्याचं बोललं जात आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, एक मोठी बातमी बघतोय, राष्ट्रीय सहकार साखर संघाच्या अध्यक्षपदी आता हर्षवर्धन पाटील असणार आहेत.
राष्ट्रवादी या साखर संघावरती सातत्यानं वर्चस्व पाहायला मिळालं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये सातत्यानं पुढे होती. महाराष्ट्रातील 5 या साखर संघाचे सदस्य आहेत. त्यामध्ये आता खास करून अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यानंतर त्यांचा भाऊ देखील नरेंद्र चव्हाण हे त्यांचा देखील यामध्ये समावेश होता. तर आता बरेच असे जे नेते आहेत ते भाजपमध्ये आल्यानंतर या ठिकाणी साखर संघामध्ये भाजपचं वर्चस्व निर्माण झालं आणि या संदर्भात अनेक नेते राजधानी दिल्लीमध्ये दाखल झाले होते. कालच या संदर्भात साखर संघाच्या जे हर्षवर्धन पाटील आहेत त्यांना या संदर्भात माहिती देण्यात आली होती आणि अपेक्षेप्रमाणे त्यांची आज बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये गुजरातचे केतनभाई पटेल यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर सातत्याने या साखर संघावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार माजी अध्यक्ष यांचा वरचष्मा राहिलेला आहे. यावेळेस पहिल्यांदाच हर्षवर्धन पाटील यांची निवड झालेली आहे आणि भाजपसाठी हा मोठा विजय म्हणावा लागेल, कारण गेल्या 50 वर्षाच्या कालावधीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचाच याच्यावरती वर्चस्व आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र आता साखर संघाच्या याच्यावरती हर्षवर्धन पाटील यांची निवड झाल्यानं ते गेल्या अनेक दिवसापासून ते नाराज होते. खास करून अजित पवार यांना सोबत घेतल्यानं ते नाराज होते, कारण त्यांची राजकीय अडचण झाली होती. त्यांना राज्यसभेवरती पाठवलं जाईल असं देखील सांगितलं जात होतं. मात्र ऐनवेळेस अशोक
अगदी धन्यवाद शिवाजी या सगळ्या अपडेटसाठी.